Bhokardan शहरात तीव्र पाणी टंचाई निर्माण झालेली आहे आणि या पाणी टंचाईवर उपाय करण्याच्या ऐवजी ज्या सत्तेत बसलेले आहेत, ज्यांनी सत्ताधाऱ्यांनी प्रशासनाला धारेवर धरून तिथं नियोजन करून ह्या जनतेला पाणी पाजण्याची आवश्यकता आहे, तेच जे नियोजन करणारे जे यातून मार्ग काढू शकतात तेच रस्त्यावर येऊन नगरपालिकेच्या पुढे धरणे आंदोलन करतात, हे खेदाची गोष्ट आहे. गेल्या 18 डिसेंबर रोजी आम्ही हंडा मोर्चा काढून प्रशासनाला जागं करण्याचं आणि ज्यांचा अंकुश या नगरपालिकेवर आता आहे त्यांना जागं करण्याचा प्रयत्न करण्यासाठी आम्ही हंडा मोर्चा काढला होता आणि त्यावेळेला आम्ही उपाय सुचवले होते. ते साधारण त्यावेळेस आम्हाला प्रशासनानं सांगितलं 8 ते 15 दिवसात आम्ही याच्यातून मार्ग काढतो. त्यांनी त्याच्यावर सुरुवातीच्या काळात मिटिंगा घेऊन उपाययोजना काय करता येईल याची चर्चा केली, कलेक्टरपर्यंत गेले, पण त्यांना इथं ज्यांचा धाक आणि इथं ज्यांचा यांच्यावर पगडा आहे त्यांच्याकडून ग्रीन सिग्नल मिळालं नाही, त्यामुळं त्यांनी पुढं हालचाली करणं बंद केलं. मी त्यावेळेसच सुचवलं होतं की टेम्पररी ही परमनंट आपली संप ते फिल्टर ही लाईन व्हायला वेळ लागेल, टेम्पररी 4-5 इंचाची HDP pipe टाकून आणि टेम्पररी कनेक्शन घेऊन तुम्ही पाणी सुरू करा असं त्यांना सूचना दिल्या होत्या. कलेक्टरलाही जाऊन भेटलो होतो, सगळे मी प्रयत्न केले, पण फक्त मी मोर्चा काढला, मी सुचवलेल्या उपायातून लोकांना पाणी पाजवलं गेलं, याचं श्रेय मला मिळू नये म्हणून त्यांनी आम्ही Congres पक्षाला मिळू नये, आम्हाला मिळू नये म्हणून त्याला मुद्दाम डिले केला. आणि आता पाईप येऊन पडलेत, ते काम सुरू होणार आहे, तरी पण ते मला नाही असं वाटत की अजूनही त्या पद्धतीने ह्या स्पीडनं जर पाजलं तर अजून 2 महिने ते जनतेला पाणी पाजू शकतील. खरं हे नगरपालिका, SDM असतील, CO असतील, कलेक्टर असतील, यांच्याजवळ इथल्या सत्ताधाऱ्यांना बसून त्यातून मार्ग युद्ध पातळीवर काढणं गरजेचं होतं. ते न करता उपोषणाचा, साखळी उपोषणाचा मार्ग आणि एक लोकांना आम्ही काहीतरी करतो हे दाखवण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्यक्ष कारवाई करून जनतेला आतापर्यंत पाणी पाजायला पाहिजे होतं. आमच्या मोर्चा काढून 2 महिने होऊन गेले, 2 महिन्याच्या वर होऊन गेले, आता मार्च उजाड होता. आम्ही त्यावेळेसच सूचना दिली होती उन्हाळ्यात आपल्याला जास्त तीव्र पाणी टंचाई भासेल आणि टँकरनं आपण पाणी पाजू शकत नाही, त्याला फार कष्ट घ्यावं लागते आणि हे कष्ट घेण्याची कोणाची तयारी नाही, म्हणून आम्ही एक टेम्पररी 20 लाखाच्या आत खर्चात Bhokardan ला पाणी पाजल्या जात होतं 2 महिने आधीपासूनच, पण यांनी त्याच्यात पुढे पुढाकार घेतला नाही. 2 कोटी महिन्याला या टँकरवर खर्च करू आले, पण 20 लाख रुपये खर्च करून चांगल्या पद्धतीने जे पाणी पाजलं जातं ते पाजण्याचे प्रयत्न केले नाही आणि दिखावा म्हणून हे आंदोलन उभं केलं. म्हणजे हा खेदाची गोष्ट आहे.
ज्यांच्या हातात सूत्र आहे, जे त्याच्यावर कारवाई करू शकतात तेच उपोषणाला बसू राहिले. म्हणून हा एक नाटक ड्रामा आहे जनतेला दाखवण्याचा की आम्ही तुमच्या प्रश्नासाठी काहीतरी करतो. त्यांना माहिती आहे महिना दीड महिना ती पाईपलाईन येईल. तरी मी म्हणतो किती जरी झालं त्यांच्याकडून 1.5-2 महिने अजून ह्या जनतेला पाणी पाजण्याची यांच्याकडून कारवाई होण्याची कमी शक्यता आहे. कार्य करावं, उपोषण करण्यापेक्षा प्रॅक्टिकल त्यांना त्याच्यात भाग घेऊन पुढाकार घ्यायला पाहिजे होता. क्रेडिट आम्हाला देऊ नका, क्रेडिट तुम्ही घ्या. जनतेला वेठीस न धरता त्यांना पाणी पाजा, तुमचा जय जयकार करा, आमचं काही म्हणणं नाही. आम्ही पाजलं म्हणून झेंडे लावा, बॅनर लावा, दावंड्या द्या, पण जनतेला पाणी पाजा. पाणी पाजण्याच्या ऐवजी तुम्ही वेगळंच पाणी लोकांना पाजताय, तिथे आम्हाला खेद वाटतो आणि आम्ही आता या गोष्टीचा निषेध करतो.